नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे बंगालच्या उपसागरामधून जे हवेची एक स्थिती किनारपट्टीकडे पाहायला मिळत आहे. ताशी हवेचा स्पीड 20 ते 40 किलोमीटर प्रति तास आहे. त्याचप्रमाणे अरबी समुद्रामध्ये बघितलं तर जे शक्ती नावाचं चक्रीवादळ पुढील काही काळामध्ये तयार होण्याची शक्यता आहे. सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरसह बहुतांश भागामध्ये जर बघितलं तर जे आपल्याला या ठिकाणी जे आहे ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत आहे. विविध भागामध्ये जर बघितलं तर जे आहे पुढील काही दिवस जे आहे 1, 2 ते 3 दिवस राज्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता कायम राहणार असून विविध भागामध्ये जे आहे हलका ते मध्यम पाऊस या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. राज्यात सध्या जर बघितलं तर जे आहे जास्तीत जास्त पावसाची शक्यता 5 ते 6 जिल्ह्यामध्ये आहे, जसे की जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, पुणे, मुंबई या जिल्ह्यांमध्ये तुफानी पाऊस होणार आहे. त्याचप्रमाणे नाशिकच्या सुद्धा एक दोन भागात चांगला पाऊस या ठिकाणी पडणार आहे. सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये सुद्धा पाऊस असेल. विदर्भामध्ये पाऊस नसेल याची सर्वांनी नोंद घ्यावी.